सुप्रभात मंडळी. गणपतीचे दिवस आहेत म्हणून खास एक आणखीन गोष्ट गणपतीचीच तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर ऐकूया बाप्पा मोरया. बाबा गणपती घेऊन आला. आई त्याच्या पायावर दूध पाणी घालायला एक पाऊल बाहेर आली आणि वाऱ्यानं आपलं काम केलं. धडाम कंदार लागलं. गणपती सकट आई बाबा घराबाहेर आणि घरात सहा महिन्याची मनुडी एकटी. नुकतीच आंघोळ उरकून दुपट्यावर शांत निजलेली दाराच्या आवाजाने ती दचकली आणि तिनं टाहो फोडला. विघ्नहर्ता हातात असताना घरावर विघ्न आलं. तशी मनुडी खरंच शहाणी होती, पण कधी कधी रडली तर वेळीच शांत करावी लागायची, नाहीतर तिला श्वास कोंडून धरायची खोड होती. चौदाव्या मजल्यावर घर होतं. ब्रह्मांडाचा नायक हातात असताना दोघांना त्याचा विसर पडला. दोघं फक्त मनुडीचा टाहो ऐकत होते. आई तर रडायलाच लागली. बाबाचे तर मूर्ती धरून हात भरून आले होते. रावणासारखी त्याची अवस्था झाली. शास्त्राच्या नावाखाली अर्धवट माहिती होती. मूर्ती आणली की स्थानापन्न करायच्या आधी खाली ठेवायची नसते असं त्यांना ऐकलं होतं. विषाची परीक्षा कोण घेणार? तूची माता तूची पिता तूची बंधू तूची सखा असं म्हणताना त्याच्याचबद्दल इतकी भीती. भीती कसली तर तो कोपेल याची. क्षणात सगळं आठवलं. घरच्यांच्या मनाविरुद्ध केलेलं लग्न, सगळ्यांशी तोडलेले संबंध. दोघं दोघं जगताना कधी शेजारीही डोकावून पाहिलं नव्हतं. त्यात शेजारच्या फ्लॅटमध्ये अठरा पकडचे पेईंग गेस्ट राहतात म्हटल्यावर बघायचा प्रश्नच नव्हता. पण आईचं रडणं ऐकल्यावर आपसुकच शेजारचं दार उघडलं गेलं. सहा सात मुलांचा घोळका बाहेर आला. What happened, what happened असा गलका झाला. एकानं पटकन बाबाच्या हातातली मूर्ती जबाबदारीनं आपल्या हातात घेतली. पावचळून गेलेल्या बाबाच्या ते लक्षातही आलं नाही. थकल्यासारखा तो मटकन खालीच बसला आणि पुढच्या क्षणी त्याच्या नकळत अनावर होत त्यानं आपल्या मोठ्या भावाला फोन केला. आवाजावरून भावानं त्याची अवस्था ओळखली. तो फोनवर बोलत असताना शेजारच्या मुलांना कळलं. त्यांनी आणखी दोघांना घरात बोलवलं. बघतात तर त्यांच्या घरीही गणपती विराजमान होता. सगळे दोघांच्या त्या जो त्यांचा <clears throat> दुःख झालं होतं त्याला त्यासाठी त्यांच्या परीनं धीर देत होते. एका चुणचुणीत मुलानं विचारलं, आपकी बेडरूम की विंडो खुली है क्या? आता चौदावा मजला, विंडो ओपन असून काय उपयोग, ती म्हणाली. दरवाजा तोड देते है. पण हेही लगेच होणारं काम नव्हतं.
आईशी बोलत बसायच्या आधीच दोघांनी त्यांच्या गॅलरीतून बाहेर ढांग टाकली. चौदाव्या मजल्यावर थरारक धाडस दाखवत ती दोघं पॅरापेटवरून मनुडीच्या बेडरूमपाशी पोहोचली. एकमेकाला हात देत दोघं खिडकीतून आत गेली. बघतात तर मनुडी कोणीतरी खेळवत असल्यासारखी खेळत होती, खिदळत होती. मनुडीच्या रडण्याचा आवाज थांबल्यावर आईबाबाला वाटत होतं मनुडीनं डोळे फिरवले असतील. मन चिंती ते वैरी न चिंती म्हणतात ना, तसंच तसाच अनुभव ते घेत होते. मनुडी बाकी कशाला नाही, पण एकटं राहायला घाबरते हे त्यांच्या लक्षात आलं होतं. भोवती माणसांचा वावर असेल तर तासन तास मुठी चोखत ती एकटी खेळत असायची. पण जरा जरी एकटेपणाची जाणीव झाली तर भोकाड पसरून ती आपली दखल घ्यायला लावायची. म्हणून तर आई घरी राहूनच कामाचा व्याप सांभाळत होती. बाबा पण मनुडीच्या ओढीनं घरी धाव घेत होता. शिवाय एक मावशीबाईही मनुडीसाठी ठेवली होती. सकाळी येऊन रात्री ती जात असे परत. पण नेमकी तिनं सुद्धा दोन दिवस गणपतीची सुट्टी मागितली होती. या दोन्ही मुलांनी आधी घरात प्रवेश मिळवून मनुडीला उचलली आणि धाडकन बंद झालेलं दार तत्परतेनं उघडलं. त्यांच्या कडेवर खुदुखुदू हसणाऱ्या मनुडीला बघून आईबाबाला काय वाटलं ते शब्दात सांगत बसायचा अट्टहास मी नाही करणार. पण मनुडी एकटी असतानाही खेळत होती यावर दोघांचा विश्वासच बसेना. त्यांना काय माहीत ती एकटी होती की कोणी गब्दूल पाहुणा मनुडीशी लढीवाळपणानं खेळत होता. तो दिसायला भाग्य हवं किंवा ते कळायला तेवढी श्रद्धा पण हवी. इतक्यात बाबाच्या फोनमुळे मोठा भाऊ मोठेपणानं नात्याचा मान राखत आईबाबांसह घरी पोचला. दुरावा असा कुठे राहिलाच नाही. मनुडीला बघून आजी आबांना गहिवरून आलं. तो मनमिलाप बघून शेजारच्या सडाफटिंग मुलांनाही उचंबळून आलं. मग मोठ्यानं पूजा सांगितली, धाकट्यानं मनोभावाने पूजा केली, दणक्यात आरती झाली, मोदकांची दिलेली ऑर्डर ऐनवेळी वाढवण्यात आली आणि मग त्या गजाननासमोर भली मोठी पंगत जेवायला बसली. प्रत्येकजण आपापल्या भाषाबोलीसहित त्यात सहभागी झाला होता. मनुडीच्या आनंदाला तर ऊत आला होता. आता आजूबाजूला माणसंच माणसं होती ना. लहान मूल म्हणजे देवाचंच रूप म्हणतात हे खरं मानलं तर मनुडीच्याच रूपानं तो विघ्नहर्ता खुदू खुदू हसत होता. सार्वजनिक गणपतीची मूळ संकल्पना आणि मुख्य उद्देश कदाचित हाच असेल, नाही का? गणपती बाप्पा मोरया.
सगळ्यांना ही गोष्ट आवडली असेल याची मला खात्री आहे आणि अशा छान छान गोष्टी मी नेहमी सांगतच असते. तर अशा छान गोष्टी ऐकण्यासाठी माझं गप्पा गोष्टी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. गोष्टी आवडल्या की त्यांना लाईक करा आणि शेअर करायला पण विसरू नका. उद्या पुन्हा एकदा अशीच छानशी गोष्ट घेऊन पुन्हा येईन. तोपर्यंत नमस्कार.